मोजे लोहरा ते मंगळूर रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत. तेरा ऑगस्ट रोजी लोहरा भोसा पोहंडळ येथील शेतकऱ्यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदानात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनात सांगितले आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने मोजे लोहरा ते मंगळूर रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु मंगरूळ शिवारामध्ये काही शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे मागील सहा महिन्यांपासून सदरील रस्त्याचे काम बंद पडले आहे. सदरील रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनात बाळासाहेब जाधव, ज्ञानेश्वर गुलाबराव, सुनील मदनराव, तुकाराम कारभारी, मदन शिवाजीराव आदींसह लोहरा भोसा पोहंडळ येथील शेतकरी सहभागी झाले आहेत.
लोहरा ते मंगरूळ हा रस्ता आमचा नाही, भोसा नाही, लोहरा ते मंगरूळ हा रस्ता तीन किलोमीटरचा रस्ता आहे. शासनाने दोन किलोमीटरचं काम केलेलं आहे आणि एक किलोमीटर रस्ता रखडलेला आहे. त्याचं काम शे एका शेतकऱ्यांना अडवलेलं आहे. पन्नास वर्षापासूनचा रस्ता आहे आमचा तो, पन्नास साठ वर्षापूर्वीपासूनचा. तर ते एका शेतकऱ्याने एक किलोमीटर रस्ता सगळा उकळून काढलेला आहे. काम झा मजबूतीकरण जे झालेलं आहे ते काम पूर्वीचं, तर त्या का ते रस्ता शासनानं लवकर काम त्याचं चालू करावं आणि आमची जाण्यायेण्याची व्यवस्था करावं. तीन किलोमीटरसाठी आम्हाला एकोणतीस किलोमीटर जावं लागतं. आमची डी सी सी बँक शाखा लो मंगरूळ आहे, आरोग्य केंद्र आम्हाला मंगरूळच आहे, पोस्ट मंगरूळच आहे, शाळेचे काय जे काम केंद्र शाळेचं ते मंगरूळच आहे. आणि त्या तीन किलोमीटरसाठी आम्हाला जवळपास तीस किलोमीटरवरून लांबून जावं लागतं. पुन्हा रस्ते ऊसाची वाहतूक होणारा रस्ता तोच आहे आमचा. पाच कारखान्याला आमचा ऊस तिथूनच जातो त्याच रस्त्यावरून. तर ह्याच्यात आम्ही सव्वीस तारखेला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की दहा तारखेपर्यंत त्यांना आम्ही टाईम दिला होता त्या रस्त्याचं काम मार्गी लावा. पण जिल्हाधिकारी साहेबांना तहसीलदार, बांधकाम विभाग ह्या लोकांना पाठवलं, पण त्यांनी ते आले तिथं, पण त्या शेतकऱ्यांना काय त्यांना दाद दिली नाही. त्याच्यावर पुन्हा काय ॲक्शन घेण्यात आली नाही. आम्ही आज तेरा तारखेचा उपोषणाचा इशारा दिलेला आहे. त्या निमित्ताने इथं बसलेलो होतो आम्ही सर्व पाच गा दोन चार गावचे.
मागणी मंजूर झाली नाही तर काय करणार पुढे?
लोहरा भोसा नाही, आमरण उपोषणाचा इशारा आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.